हे बघा, मी आता कुरकुरीत कारलं एअर फ्रायरमध्ये केलेलं आहे. येतोय आवाज ऐकायला? मस्त कुरकुरीत. आवाजावरनं कळतच असेल तुम्हाला, कुरकुरीत आवाज. येतोय ना आवाज? कुरकुरीत कारलं. आता मी घेते मला जेवायला. माझ्यासाठी बनवले मी हे एअर फ्रायरला कुरकुरीत कारलं. पनीरची भाजी घेतली, कुरकुरीत कारलं आणि नाचणीची भाकरी. असं माझं आजचं दुपारचं जेवण. आमटी पण केलेली आहे मिक्स डाळीची. हे बघ. हा आहोंसाठी, ओजेससाठी आणि तेजससाठी केलेला भात आणि हा भाताची कांजी काढलेला माझा भात, अर्धी वाटी तांदूळाचा. हे संध्याकाळसाठी बीट उकडून ठेवलं आहे, दह्यातली बीटची कोशिंबीर करायला. या जेवायला सगळे. आता मी एक भाकरी आणि थोडासा आमटी भात जेवणार.